नमस्कार, मी केरन मार्गदर्शक संदीप कारंडे. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यात दहा हजार एक या ऊस प्लॉटवरती आलेलो आहे. तर सरांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन ही ऊस पीक केलेलं आहे. तर सरांना काय फायदा झाला ते आता आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपल्या शेतकऱ्यांना तुमचं नाव आणि गाव सांगा की.
नमस्कार. माझं नाव बाळासाहेब गोपाल भोताळे, राहणार तळंदगे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा अच्छा, तुमचा हा दहा हजार एक जातीचा ऊस आहे. आज टोटल किती दिवस झालेत?
आज जवळ दहा महिने होत आले याला.
दहा महिने होत आलेले आहेत, म्हणजे अजून दहा महिने पूर्ण नाहीत.
हां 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 नाही नाही
ठीक आहे. तुम्ही ह्याला केरनचं मार्गदर्शन घेतलंय, किती आळवणी किती फवारणी केली?
हां, त्याला मी केरनचं एक आळवणी दोन फवारणी घेतल्या.
अच्छा, मग त्याचा फायदा तुम्हाला काय झाला?
त्याला मी पहिलं आळवणी घेतले, लावणी केल्यानंतर तीन साडेतीन महिन्यानंतर आळवणी घेतली.
अच्छा
सुरुवातीला त्याला फुला फुटवा जरा कमी होता, फुट कमी होती आणि संख्या कमी होती आणि जाडी सुद्धा सुरुवातीला वाटत होतं हे होईल असं वाटत होतं, कमी होईल असं वाटत होती.
अच्छा अच्छा,
केरनचं आळवणी केल्यानंतर कोंबाला जाडी बिडी चांगली आली त्याला.
म्हणजे आळवणी झाल्यानंतर ऊसाची जाडी वाढली आणि फुटवा पण आला.
हां हां फुटवा पण आला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा.
ठीक आहे, दहा फुटवे आलेले आहेत. आणि हे बघा, त्या शेतामध्ये एम I D सीचं पाणी आहे. एम I D सीचं पाणी असून देखील उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडलेलं होतं, म्हणजे एकदम असं भडाळलेलं आहे. हा फोटो आहे बघा, पहिला भडाळ्याला शेतातला पाणी नव्हतं उन्हाळ्यात आणि बाजूलाच एम I D C आहे, तरी देखील हा ऊस आता ह्या स्टेजला आहे. एकंदरीत चांगला फायदा झालाय तुम्हाला.
हां, झाला झाला झाला.
ठीक आहे. खताचं प्रमाण तुम्ही कमी केले का वाढवले?
रासायनिक खताचा लागवड आम्ही एक पंचवीस ते तीस टक्के कमी केलं, तीस टक्के कमी केलं.
पंचवीस ते तीस टक्के कमी झालेलं आहे. सर्वसाधारण दहा महिन्याचा ऊस आहे. सर्वसाधारण किती पेऱ्यावरती ऊस आहे हा?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस, आता तेवीसावी चालू आहे.
तेवीस पेरे आलेले आहेत.
हां,
ऊस जा, जाडीबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हे जाडी सुद्धा चांगलं आहे, म्हणजे ऊस जाडीला चांगला झाला आहे.
जाडीला चांगला आलेला आहे, पेऱ्याची साईज.
हां, पेर हां साईज सुद्धा, पेर सुद्धा साईज चांगली आहे, लांबी तरी.
अच्छा, मग जमिनीत काय बदल झाला का? जमीन कशी आहे?
जमीन थोडं मोकार पण आला, मऊ रानाला मऊ पण आला.
अच्छा, जमीन मऊ झालेली आहे.
हां
ओके, एकंदरीत तुमचा चांगला फायदा झालाय.
हा हो झाला.
पानासंदर्भात काय सांगू शकाल?
पानाची रुंदी रुंदी मला रुंदी जवळ चार फूट सफाई बसली यावर आणि काळोखी पण चांगली आहे त्याला.
पानाची रुंदी आणि जाडी, काळोखी. बर, काळोखी पण चांगली आहे.
हां चांगलं आहे.
तुम्ही समाधानी आहात का?
हो आहे समाधान.
ठीक आहे. अजून हा ऊस आपला चार महिने राहणार आहे.
राहणार राहणार.
ठीक आहे. काय अपेक्षा आहे तुमच्या आवरेची या शेतातून?
ह्या शेतातले ह्याच्या पहिला आमचं शहाऐंशी बत्तीस एक दीडीनं पडलंय, निदान एक गुंठ्यात दोन टन पडेल अशी अपेक्षा आहे.
अच्छा, अपेक्षा आहे. ठीक आहे. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.